तू कोण आहे?
हा?
आज काय कुत्र्यावानी धावती बा?
अगं कुत्र्यावानी काय, या गडावरती चढत यायला लागली म्हणे कोणी कुत्र्यावानी धावती?
कोण आहे म्हणजे? आणि तू
हार गळ्यामध्ये घालून आली आणि काय थाट करू राहिली? कोण आहे ग तू?
आणि तू कोण आहे ग?
अगं मी या गडाची मालकीण आहे, मला विचारते का मी कोण आहे?
सरक मागं. गडाची मालकीण आहे तू, मी आहे गडाची मालकीण आहे.
हा?
मी आहे.
तू कधी गडाची मालकीण झाली?
म्हणजे?
अगं मला म्हाळसा म्हणतात, म्हाळसा.
मग काय मी पळून आले काय आता? मला पण मला पण बानू म्हणतात.
मी या गडाची मालकीण आहे. काय तू असं कोणाची कोण बानू?
कोणाची कोण म्हणजे?
तू कस काय एकटी आली या गडावरती?
कस काय?
ए भानू, काय दांगोडा चालू आहे?
लग्न लावून आले हा?
हा?
काय दांगोडा चालू आहे?
ही पाना कोण आली?
ही?
हा.
तुला काही गोष्टी सांगितल्या नाही बा.
कोण आहे ती?
ही माझी म्हाळसा आहे.
म्हणजे ही होती?
माझी म्हाळसा म्हणजे कोण?
कोण आहे ती?
ही माझी अगोदरची पत्नी, म्हणजे तुझी सवत.
म्हणजे ही माझी सवत?
हो.
देवा, ही कोण?
आता हिची सवत ही तू, मग ही तुझी काय सासू लागल का?
देवा, मला विचारायचं तुम्हाला ही कोण, तुमच्या तोंडानं विचारायचं, मला गंज कळतं ते.
तोंडा नाही तुम्ही काय नाही विचारू राहिलो तुला.
देवा, तिला कस काय आणलं, मी होती तर?
आता तिला कस काय आणलं म्हणजे घोड्यावर बसून आणलं, कस काय आणलं?
आणि देवा, मी होते.
अहो.
ही होती तर मग मला कसं केलं?
अरे बाबा, मग आता हिला तुला वचन दिलं होतं.
हा.
त्याच्यामुळे तुला केलं. आणि आता हिला बी वचन दिलं होतं, हिला पार्वताच्या अवतारात म्हाळसा केली, हिला वचन दिलं होतं, हिला बायको केलं, तुला बायको केलं.
अहो देवा, तू नादी लावलं देवाला.
I, I.
तेव्हाच देव हे तयार झाले.
नादी नाही लावलं.
तू ना भांडणं कमी करी याचं बोलणं.
देवा, ते जाऊ दे तिकडं.
बरं, जाऊ.
हिला मी येऊ देणार नाही गडावर.
कसं काय नाही येऊन देणार? म्हणजे मी काय पळून आले काय? मी लग्न लावून आले म्हणून येऊन देणार नाही.
हा ना, सोनं लग्न लावून आले.
मग?
हा?
काही म्हणती.
तुम्ही जसं शांत राहा, माहिती गरम झालेली सध्या.
मी हिला येऊ देणार नाही गडावर.
कसं काय नाही येऊन देणार?
हा.
तो आपण पाहिलं का हसून भांडण?
देवा, तुम्हीच करते तसं.
रिस लागत तुला काही?
काय रिस लागती?
होती मागं.
का?
ते का तिथे कान पडत दिसत.
काय?
माझी लाडाची भानू आहे, तिला तू मारायला लागली.
मग मी म्हणते, मग तिला कोण आणलं?
माझ्या हौशीसाठी आणलं.
हा?
माझ्या हौशीने आणलं.
हो का?
हो, तुझं आणि माझं जमणार, पण हिला बी ठेवावं लागेल.
हिला का?
हो.
मी हिला गडावरती राहू देणार नाही.
मग गडावर मग काय भितडीवर राहील का?
इथं राहू देणार नाही मी.
त्या कस काय राहील मला?
आले आले, आरती करायचं तर भांडायला भेटी बाई.
हा, काय तुझी पूजा करायची.
ही ना शेर ठेवायचा, शेराला लात मारून तू पाच पावलं पुढे आली असती.
मला आनंदानं घरामध्ये
अहो देवा, ही धनगराची या गडावरती लेंड्याचे लेंड्या, मेंढ्याचे मेंढ्या, हा गड बाटल्याशिवाय राहणार नाही देवा. हिला कशाला आणलं?
I, I,
काय हिचं दूध आणि काय हिच्या दुधामध्ये केस आणि काय त्या लेंड्या, काय त्या मेंढ्या.
आय शपायल गप.
मेंढ्या माग राहणार नाही.
मेंढ्या मागं राहणार नाही. तू काय घरातच राहती?
मग मी अगं इथंच आहे मी गडावरती.
येईना घेईना घासातला घास खाईना.
हा.
हा, आणि सकाळ करती रांड.
बरोबर
आहे. येऊ देणार नाही मी.
भानु म्हाळसा देवाला मध्ये उतर जाई. भानु म्हाळसा देवाला मध्ये उतर जाई.
हा.
सवत मला का आणली सांगा. सवत मला का आणली सांगा. सवत मला का आणली सांगा. मी लग्नाची असून. मी लग्नाची असून. मी लग्नाची असून.
काय म्हणले?
भानु म्हाळसा देवाला मध्ये उतर जाई. सवत मला का आणली सांगा.
मी लग्नाची असून.
हे बरं, जाऊ दे, सोडून आता.
काय देणं सोडून?
झालं माझं कोण.
तिले घेऊन आले म्हणे, कस काय देणार सोडून?
काय किरकिर लावलं ते
अगं गप ना, कोपऱ्यात बसा जाय ना.
हा, कार्ती बायका रांगून लागून दे. अजून आम्ही मंडोळ्या नाही सोडल्या, तू किरकिर घातली.
हा, किरकिर घातली म्हणजे किरकिर घालणारच आहे मी.
कस काय घालशील किरकिर?
हा, मला काय नव्हतं? हा, काय कमी होतं माझ्यामध्ये?
म्हणजे?
काय कमी होतं माझ्यामध्ये? काय नव्हतं मला?
खरंय हो.
हा?
खरंय, हिला काय नव्हतं.
काय नव्हतं?
शेपूट नव्हती तुला.
हा, ती काय गाय आहे का?
ती कोण?
मग आता कोणी बोलायलाच नाही मग.
म्हणजे तुला सगळं काही आहे.
हा.
हिच्यापेक्षा गोरी गोमटी बी.
हा.
असं तुझं म्हणणं आहे?
हा.
सांग मग मला. हिच्या परस उजीत आहे मी रूपाना दे. अहो, हिचं एखादा तुम्हा वाटली शुक्राची चांदणी.
हिचं काय तुम्हा वाटली शुक्राची चांदणी. हिचं एका तुम्हा वाटली शुक्राची चांदणी.
अरे हिच्या परस उजीत आहे मी रूपाना देखणी. हिचं एखादा तुम्हा वाटली शुक्राची चांदणी.
अरे हिचं काय तुम्हा वाटली शुक्राची चांदणी. हिचं काय तुम्हा वाटली शुक्राची चांदणी.
तुमचं माझं नातं तुटलं सांडे आल्यामध्ये. तुमचं माझं नातं तुटलं सांडे
आल्यामध्ये.
मला का आणले सांगा.
मी लग्नाची असे.
सोबत मला का आणले सांगा.
मी लग्नाची असे.
सोबत मला का आणले सांगा. मी लग्नाची असून.
ए, सोबत मला का आणले सांगा.
मी लग्नाची असून.
सोबत मला का आणले सांगा.
मी लग्नाची असून.
सोबत मला का आणले सांगा. मी लग्नाची असे.
काय भांडणं झाले होय? तुम्ही सांगा, नुसतं तेलावर तेल घालू राहिले. हा?
देवा, ऐकलं तुम्ही?
काय आलं, काय आलं? नको. माझी लाडाची राणी आहे ती. काय म्हणली तू?
हिच्या परीच उजवीच आहे मी रूपानं देखणी. हिचं एकली तुम्हा वाटते शुक्राची चांदणी. तुमचं माझं नातं तुटलं सगळे आजपासून. सवत मला का आणली सांगा. मी लग्नाची अशी.
ए, पण जाऊ दे आता, ते झालं झालं. आता मला वाटून घाटून घ्या, पण भांडणात काही मजा आहे का?
काय भांडणात काय मजा आहे म्हणजे?
घंटाभर तो इकडं, 2 घंटे हिच्याकडं, ते राहायचं, मेळामेळी करायचं, ते सोडून नुसते भांडू राहिले येड्यावानी.
हा, कसं काय आणलं?
अरे नाही, मला मग आता आणलं मी.
हा, मी इथं राहणारच नाही आता. तुम्हाला जरी समजलं नाही, तुम्ही माणूस होत्या, पण हिला समजायला पाहिजे होतं.
माणूस वात्या.
हिला समजायला पाहिजे होतं.
कसं काय समजायला पाहिजे होतं?
ही
ज्यादा बोलू नको हा तू. मी काही माग लागून नाही आले, लग्न लावून आले.
अगं तू खुशाल माग लागून आली.
समजायला पाहिजे. हे, त्या मावशीने विचार बरं का लग्न केलं.
माग लागून नाही आली म्हणते तू. आली. हा, आली तू माग लागून.
कसं काय आली माग लागून?
मग कळालं नाही का तुला?
बरं जाऊ द्या.
काय कळालं नाही?
हा, माग लागून आली.
कळलंय का हिला, ही पण असली कसली. आणि जना मनाची सोडून लाज, भूताचं घर घुसली.
अरे जना मनाची सोडून लाज, भूताचं घर घुसली. जना मनाची सोडून लाज, भूताचं घर घुसली.
ही पण असली कसली, जना मनाची सोडून लाज, भूताचं घर घुसली.
अरे जना मनाची सोडून लाज, भूताचं घर घुसली. जना मनाची सोडून लाज, भूताचं घर घुसली. सांगते आजपासून, सांगते आजपासून. सोड मला का आणली सांगा, मी लग्नाची अशी. मला का आणली सांगा, मी लग्नाची अशी. मला का आणली सांगा, मी लग्नाची अशी. सोबत मला का आणली सांगा, लग्नाची अशी. सोबत मला का आणली सांगा, लग्नाची अशी. सोबत मला का आणली सांगा, मी लग्नाची अशी.
काय म्हणली?
लागली.
कळालं नाही का हिला?
ही पण असली कसली
जन मनाची लाज.
सोन मनाची सोडून लाज भोळ्याच्या घर घुसली.
बाबर काही काय म्हणून राहिली मला?
घर घुसली राण माय नवऱ्याचा.
घरकुशी म्हणून राहिली मला.
रडू नाही, रडू नाही.
घरकुशी म्हणून राहिली मला.
तुला काय दुसरा नवरा दिसला नव्हता तिकडं?
बारे लय मोठी धनगर होता आमच्या गावाला. कसं काय घुसून मी आणलं
हा,
मी काय बळजबरी आले का तुला 17 बारा सांगितलं, तोंड टाकून बोलू नको म्हणून
तिला. 12 वर्ष चाकरी केली मी धनगराकडं.
माय नवऱ्याला घुमून घामून घर घुसली रान.
विचारतो. घुमून घुसली. आता म्हण बरं का तू.
तू चरचर नको करू, दणकी देईन बरं मी तुला.
काय
ए ची बावळट,
बाबर तुम्ही मला रान म्हणून राहिली.
माझ्या भानुला रान म्हणते तू.
मग काय तू रांड आहे का?
तुला काही आठवायचा पत्ता आहे का?
मग काय म्हणते तुम्हाला रान?
हा आबाई, तुम्ही जर जास्त टेन्शन द्याल ना, मी मला माया मला मला मलाच हाणून घेईल बरं का मग.
असं तू एखादा बस स्टँड काय हाणून घेईन.
हा तिला तू तू शांत बस, मी आहे ना तुला, बरोबर आहे.
कुशल रान म्हणते मला. काय शांत बाई बैलावाने पाहू राहिली नुसतं.
काय
हा
घर घुशी काही म्हणून राहील मला.
माझ्या भानुला रान म्हणते तू.
हा रांड म्हणन, रांड म्हणन,
म्हण.
रांडच म्हणन तिला, रांडच म्हणन का रांड म्हणन.
जीव द्या मार मार जीव जाईन तरी ती अगोदर रांड आहे.
हो.
तुझी रांड, मला नवरा आहे, तू रांड आहे.
तूच आहे रान. हे मला नवरा आहे, लग्न करून मंडव्या दिसत.
अरे पण मी दोघीचा बी ना, मी कोण नाही नाही म्हणतो तुम्हाला.
हा एक घंटा पण राहणार नाही इथं, मी जरशिक पण राहणार नाही.
असं तोड्यान तुटत राहतं, जोड्यान जोडत राहतं. इतका इतका निर्णय कठोर निर्णय नसता घेत.
नाही नाही, माझा निर्णयच कठोर
नवऱ्याचं भांडण कसं राहतं का रे भाऊ?
नवऱ्याचं भांडण कुत्रा कुत्र्याचं भांडण सारखंच राहतं.
कसं
कुत्रा कुत्रा नाही का असं गल्लीत भांडत रोडवर गेलं का क्या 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 गोड होऊन जाते ती.
असं
तूच असं कुत्र्यावानी आम्हाला शिक.
अरे एकानं एकानं आग व्हावा, एकानं इस्तू व्हावा.
आणि तिसऱ्या राखेल तर टेंबो घेऊन पळा.
हा
अरे एकानं आग व्हा आणि एकानं इस्तो व्हा नाही, एकानं आग व्हा एकानं पाणी व्हा.
मग बर
तुम्हाला आला गाव जाळा भांडण लावाला.
नाही, आपण तंटामुक्ती अध्यक्ष आहे गावचं.
अहो बाप, कोणा केलं रे भाऊ तुला?
हे ना ना मतदान केलं आपल्या
नाना कुंभार एक मतदान लेटलं तुला.
चालली मी आता.
असं नाही करू.
नाही नाही चालली.
घंटाभर राहणार नाही तुमच्या या वाड्याला.
तुमच्या या वाड्याला,
आणि खुशाल मजा करायचं मी जाते माहेराला.
अरे कुशाल माझ्या करायचं मी जाते माहेरला.
जाते माहेरला
कुशाल माझ्या करायचं मी जाते माहेरला.
अरे घंटाभर राहणार नाही
तुमच्या या वाड्याला.
खुशाल मजा करायचं मी जाते माहेराला. तुमचं माझं नातं तुमचं
तुमचं माझं नातं तुमचं सांगते आजपासून.
मला गाली सांगा,
लग्नाची असे.
मला गाली सांगा,
लग्नाची असे.
मला गाली सांगा, लग्नाची असून,
अरे मला काढले सांगा.
लग्नाची असून,
मला काढले सांगा.
लग्नाची असून.
मला काढले सांगा मी लग्नाची असे.
आपल्याला धरायचं नाही, धरायचं नाही.
काय धारायचं नाही?
जाणार आहे मी आता.
अंगाला हात लागला म्हणा.
जाणार आहे मी.
नाही नाही, येडं नाही करू. घंटाभर राहणार नाही तुमच्या कुशाल मजा करा इथं
या वाड्याला.
मी जाते माहेराला.
मी. आता आमची काय मजा व्हायची तू गेल्यावर?
तुम्ही खुशाली इथं मजा करा काळावरती. मी चालले माझ्या माहेराला, चालले माझ्या आईकडे चालले.
पण तू असली मी तर आणखीन माझी, तू असली तर आणखीन माझी येईन, थांब ना.
नाही नाही, मी चालले माझ्या आईकडे. माझी आई पाय कशी डोक्याला हात लावून बघू राहिली माझ्याकडे.
तिला माहिती पोर गेले अगोदर झाली ती तरी काय करू?
हा, ते माझी बॅग द्या, माझी बॅग.
अरे नको, तू ऐक ना.
नाही, मी चालले.
अरे नको ना, नको ना.
हे धर, हे बॅग
मी चालले.
हे कुठे मग एक पिशा कुठे सगळं जाय घेऊन.
घेऊन जाय.
एवढे नव्हते माझ्या.
हे तुकडे जुने पुराणे कपडे घेऊन जायचं.
तुझ्या आईने लुगड्याची गाड्या द्यायला होती, इकडे ठेवायला त्या बी जाय घेऊन.
अजिबात घेऊ नको ते.
बस आले, इतके नाही लागत मला.
अरे आज नाही नाही.
हा, तू म्हणशील पुन्हा तेव्हा फोन घेतो.
अरे कुत्रे माग लागतील तिच्यावाल्या.
चालले मी.
हे जुने जुन्या साड्या घेऊन जाय.
आयो, मला मारून दिलं ग. आयो आयो, मला सांभाळून घे बाई.
गळ्यात पडून रडणार.
आयो आयो, मला सांभाळून घे बाई तू.
तिला थापडा मांडीवर घ्या मामी, जवळ घ्या ना. लेकरू नांदून आला किती अवकाळ झाले तिकडे तिची.
आयो आयो
जवळ काय सोन्यासारखं आहे पण
पाणी पाऊस नाही की जवळ कोणी.
जाऊ दे मामी.
आयो, मला सांभाळती ना आता तू?
आई मामी असं नाही सांगू केली म्हणा देवांना, आता तू बी जाय म्हणा.
सांभाळती.
पण आता ते करायचं होतं आणि तुला वचन दिलं होतं, मी वचन दिलं होतं त्याच्यावर
मामी पार वाटत आली असं असं.
मग मी जाऊ का आता वापस?
जा म्हणा. हा आता कसं बोलल्यावर मामीने घेतले आम्ही आता.
चालले आता मी वापस. आता
पहा कसं झालं तुमचं बांधार पहा.
आली मी वापस आता मग.
बरं मी तुला तर पहिलं म्हणलो होतो आपण तिघा जण राहू, एकानं पोळ्या लाटल्या का एक जण भाजी करीन, किती मजा येईन आपली.
पण देवा, आमच्या वाटण्या करून द्यायच्या तरच मी इथं राहणार, नाही तर आमचे रोज पण भांडणच होणार.
तुझं कसं म्हणणं आहे?
काय काय होणार?
तुझं काय होणार? हिचं भांडणं होणार, तुझं काय होणार?
माझं काय होणार आहे तुम्ही माझ्याकडे राहिले हो.
हा, म्हणजे तुला काय एकटीला देणार आहे का मी?
हिचं टाम टीम चालणार आहे.
मग बरोबर नाही का?
मग तुझ्याकडे राहील ना मी.
देवा, तुम्ही ना सोमवार ती रविवार पर्यंत माझ्याकडे राहायचं, बाकी वार
नाही तुला कटर आहे मी.
तू नको बोलू जरा.
नाही, नाही, नाही. मग तसं नाही जमणार देवा, मी चालली मग.
अरे हे असं जायचं बी होता किती मग ती.
जाऊ द्या ना मग गेली तर.
बरं, तुला काय लागत सांग. बरं,
मला देवा गड लागतो.
आता गड तर आहे ना, सगळ्याच जायचं.
हा, सगळ्याचा जरी असला तरी मला माथ्यावरचा गड लागतो.
तू का नाही हात मागून वर?
देवा गड वरती, मी वरच हात करणार आहे, नाही तर तुम्ही हा.
बरोबर, तू खालच्या पाय त्याला अडवायला यावर बरोबर आहे. म्हणजे वरचा गड तुला.
हो, माथ्यावरती गड द्या.
बरं, आता जाऊ दे जाऊ दे. हा, तुझी बहीण काय सवत काय.
हा.
वरचा गड तुला दिला तर मग तिचा विचार कर, तिला तुझ्या मनाने काय द्यायचं तर.
हो, तिले खालचा पाय ते गड.
बरं, तिला तुझ्या शब्दाच्या पुढे एक मी.
हा,
बरं, तिला अर्धा गड.
तुम्ही तिच्याकडे अजिबात बोलू नका तिला.
बरं, तुझ्याकडं.
तुम्ही तिच्याकडे नाही जायचं मग तर जमणारच नाही.
बरं बरं, तुझ्याकडं. हा,
असं काय आहे?
मग आता चालतं,
मग आता जे म्हणलं तिच्याकडे जाणंच आहे ना आता.
बैल बुदेवानी.
असं चालतं मग आपल्याला.
बरं बरं, तुझ्याकडं तुझ्याकडं.
तिच्याकडे अजिबात नाही जायचं तुम्ही.
बरं, आपल्याकडे हा, आपल्याकडं.
नाही नाही, तिकडे नाही जायचं मग.
बरं, तुमच्याकडं.
नाही नाही, मग इकडे आता नाही जायचं, आता नाही जमणार मग.
अरे काय हाल लावले तुम्ही. अरे अरे बापरे. अरे तुम्ही देवाच्या खवडे सगळं हात उपटून घ्यायचा तुम्ही.
बोलत नाही पण वडी ती बरी.
बरं जाऊ द्या, असं करा. मी काय म्हणतो,
काय
किती दिवस राहते हप्त्याचे?
हप्त्याचे 7-8 दिवस राहत्या.
स्वा
मग मी असं करतो, तुझ्याकडं एक घंटा राहतो, तिच्याकडे 8 दिवस राहतो.
काय हो, असं नाही जमणार, मी चालली माहेराला मग.
मग कसं
नाही, तुम्ही ना माझ्याकडे 7 दिवस राहायचं.
हा, 7 दिवस.
सोमवार ते शनिवार माझ्याकडे राहायचं तुम्ही.
7 दिवस तुझ्याकडं.
हा,
आधी नवीन लग्न होईल,
नवीन जरी असलं मग मी चालली.
काय जायची लई धमकी दिली.
मी पहिली ना मग.
बर, 7 दिवस तुझ्याकडं बस.
हा
हा बाय, हा बाय, मी शनिवार ते सोमवार इकडं
हा.
हा,
आणि रविवार तुझ्याकडं.
रविवारी सुट्टी राहते, कंपन्या बंद राहते सगळ्या.
देव काय कंपनीत जाते का?
अरे गाडाला देवाला काय आ
का हो देवा, म्हणजे तुम्ही 7 दिवस तिकडे राहणार आणि 8वा दिवस मा कधी येणार?
जाऊ दे, ती अगोदरची ना ही ना. मग 7 दिवसात नंतर बरोबर कॅलेंडर संपवता ना.
येतो बरोबर.
तू दमदार आहे, खुद येतो.
नुसती वाट पाहून पाहून झोप लागायचा.
हा.
दोघीच्या भांडणाला देवाना उत्तम उपाय केला. अरे माथ्याचा गडा माणसाला दिला, पायथ्याचा भानुला.
माथ्याच्या गड माणसाला दिला पायथ्याचा बाजूला, माथ्याच्या गड माणसाला दिला पायथ्याचा बाजूला.
दोघीच्या भांडणाला देवाना उत्तम उपाय केला. आणि माथ्याचा गडा माणसाला दिला, पायथ्याचा भानुला.
अरे माथ्याच्या गड माणसाला दिला पायथ्याचा बाजूला, माथ्याच्या गड माणसाला दिला पायथ्याचा बाजूला.
दोन्ही साथी वाहिली ना त्या पाण्यात गेले, दोन्ही साथी वाहिली ना त्या पाण्यात गेले. मला का आणली सांगा, दोघीच्या भांडणाला देवाना त्याचा गड माणसाला दिला.
उपाय केला. पायथ्याच्या बाजूला.
दोन्ही सवती वाहिली ना त्या
बाजूला गेलंय मिटून.
सवत मला कालनी सांगा.
मी लग्नाची असून.
हे आमच्या मंडळीला देखून भांडणा का गुन्ह्या गोविंदान राहा.